रुग्णालय म्हणजे विश्वासाचं ठिकाण, पण भंडाऱ्यातील साकोली शहरात एका रुग्णालयात घडलेला ही घटना विश्वास चिरगडणारी आहे. एका अल्पवयीन रुग्ण तरुणीशी अश्लील चाळे करणाऱ्या डॉक्टरवर अखेर न्यायालयाने कठोर भूमिका घेतली आहे. आज आम्ही उघड करतोय या घृणास्पद प्रकरणामागचं संपूर्ण सत्य.
भंडारा जिल्ह्याच्या साकोली शहरातील एका नामांकित रुग्णालय Shri Shyam hospital C T scan sonography centre आता चर्चेचं केंद्रबिंदू ठरलाय. कारण नऊ जुलै रोजी याच हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफीसाठी आलेल्या एका अल्पवयीन मुलीसोबत डॉक्टर देवेश अग्रवाल याने सोनोग्राफी कक्षात सलग अर्धा तास अश्लील चाळे केलेत. या गंभीर घटनेची तक्रार पीडितेच्या आईने थेट साकोली पोलिसात दाखल केली. त्यानंतर पोस्को कायद्यान्वये गुन्हा दाखल झाला. मात्र आरोपी डॉक्टर घटनेनंतर फरार झाला. अठरा जुलै रोजी आरोपीच्या वकिलांनी अटकपूर्व जामिनाकरिता अर्ज दाखल केलाय, परंतु भंडारा जिल्हा न्यायालयाने तो सपाटून फेटाळलाय. आता आरोपी डॉक्टरवर अटक होण्याचे सावट गडद झाले आहे. संपूर्ण साकोली शहर आणि जिल्ह्यात संतापाचा सूर आहे. अनेक राजकीय आणि सामाजिक संघटनांनी पोलिसांना निवेदने दिली आहेत. डॉक्टरला तात्काळ अटक करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
एका निष्पाप मुलीवर डॉक्टरनेच असा घृणास्पद प्रकार केल्याचं समोर येणं म्हणजे समाजासाठी काळं पान आहे. आता पोलिसांची जबाबदारी आहे की आरोपीला लवकरात लवकर अटक करून न्यायाची दिशा दाखवावी.